तर मित्रांनो नमस्कार, WeekeND_Travels या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. आणि आज आपण चाललेलो आहोत Avi's Villageला, जे की कर्जतमध्ये आहे. आणि कर्जतला जाण्यासाठी आपल्याला 9:41ची ठाण्यावरून ट्रेन आहे आणि 9 वाजता ती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स इकडनं सुटते. आणि कर्जतला पोचल्यानंतर तिथून तुम्ही ऑटो करू शकता, जे की 4 पर्सनचे 500 रुपये आणि 3 पर्सनचे 400 रुपये घेते. आणि आपण आत्ता फायनली इथे पोचलेलो आहोत आणि आपण लेफ्ट साईडला आपण बघत आहोत स्टोन विला, जो की खूपच सुंदर आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्यासमोरच एक्झॅक्टली छोट्या मुलांसाठी आणि मोठ्या लोकांसाठी हे स्विमिंग पूल आहेत, ज्याचा की तुम्ही आनंद घेऊ शकता. तर मे महिन्यामध्ये जर तुम्ही प्लॅन करत असाल तर नक्की तुम्ही Avi's Village इथे येऊ शकता. त्यानंतर आहे लक्झरियस विला, जे की मॅक्झिमम नंबर्स ऑफ पीपल्स जर तुम्ही असतील, जे की 7 ते 8च्या वरती जर तुम्ही असाल तर नक्की हे अफोर्ड करू शकता. त्यानंतर आहे त्याचाच एक प्रायव्हेट स्विमिंग पूल. त्यानंतर आहे प्रायव्हेट विला, हा पण खूप सुंदर आहे, फॅमिलीसाठी हा सर्वात बेस्ट विला आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो हा आहे डिलक्स कॉटेज. कॉटेज इथे दोन प्रकारचे, डिलक्स आणि वुडन कॉटेज. तर आम्ही आता वुडन कॉटेज घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता एकदम स्पेशियस कॉटेज आहे, 2 पर्सनसाठी एक नंबर आहे. इथे बेड आहे, बेडच्या साईडला कबड आहे, जिथे की तुम्ही तुमचं सर्व मटेरियल ठेवू शकता. त्यानंतर TV, AC आणि फॅन. जर ACचा कोणाला प्रॉब्लेम असेल तर तो फॅनही यूज करू शकतो. दोन ऑप्शन इथे दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता प्रवास केल्यानंतर लागलेली आहे थोडीशी भूक, तर आपण आता जेवणाकडे जाणार आहोत. तर थोडंसं फ्रेश होऊन आपण आता जेवणाकडे चाललेलो आहोत. तर जेवणामध्ये इथे व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन प्रकारच्या डिश आहेत. तर जे व्हेज असतील ते व्हेज प्रेफर करू शकता, जे नॉनव्हेज असतील ते नॉनव्हेज खाऊ शकता. खूपच सुंदर असं जेवण आहे. तर आता जेवण आपलं झालेलं आहे आणि आता आपण थोडासा फेरफटका मारणार आहे. तर चला मग पाहूया Avi's Village. बरेच असे इथे प्राणी आणि पक्षी आहेत जे की ओपनमध्ये त्यांनी सोडलेले आहेत आणि काही पिंजऱ्यांमध्ये कैद आहेत. त्यामधलेच इथे लवबर्ड्स आणि कबूतर तुम्हाला बघायला मिळतील. आणि आपल्यासारखं जेवण झाल्यानंतर दुपारचं मात्र आराम करताना अशी मांजर आपल्याला दिसत आहे. आणि इथे मेडिक्युअर आणि पेडिक्युअर ह्याचाही ऑप्शन अवेलेबल आहे. ते जे वेगळे चार्जेस तुम्हाला पे करावे लागतील, ते तुमच्या पॅकेजमध्ये नसतं आहे. तर दुपारचं थोडासा आराम केल्यानंतर आउटडोअर ॲक्टिव्हिटीज करण्याचा विचार आम्ही थोडंसं केला. त्यामध्ये आपण बॅडमिंटन, क्रिकेट इथे अवेलेबल आहे, जे की आपण खेळू शकतो. आणि जर कोणाला आउटडोअर ॲक्टिव्हिटीज जर आवडत नसतील तर इनडोअर ॲक्टिव्हिटीज पण इथे अवेलेबल आहेत. त्यामध्ये आहे टेबल टेनिस, पूल आणि कॅरम.
तर त्याचा आनंद घेऊ शकतो आणि आम्ही त्याचा आनंद घेतला. आनंद घेतल्यानंतर झाली संध्याकाळ आणि संध्याकाळ झाल्यानंतर येते ती नाश्त्याची आठवण. तर बघू शकता तुम्ही, नाश्त्यामध्ये आपल्याला भजी आणि चहा, आहा अप्रतिम. ह्या नाश्ता झाल्यानंतर झाली आमची लगेच संध्याकाळ आणि संध्याकाळचा तुम्हाला व्ह्यू दाखवणार आहे. खूपच सुंदर असं लाईटिंग इथे त्यांनी केलेली आहे आणि संध्याकाळचा व्ह्यू असं अप्रतिम आहे आणि शांतता पण एवढी आहे. आणि बरेच असे इथे पॉईंट आहेत जिथे की तुम्ही एकांतमध्ये बसून तुमचा टाईम स्पेंड करू शकता. तर Avi's Village खरंच मला खूपच आवडलं ह्यांचा. तर थोडंसं असं मी कॅप्चर केलेलं इकडचा नाईटचा व्ह्यू आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर हा आहे वुडन कॉटेज, इकडचा नाईटचा व्ह्यू. त्यानंतर हा आहे डिलक्स कॉटेजचा नाईटचा व्ह्यू. खूपच शांतता आहे इथे. फॅमिली किंवा फ्रेंड्स या दोन्हीसाठी हा कम्फर्टेबल असा Avi's Village आहे. तर Avi's विलेजचा नाईटचा व्ह्यू दाखवल्यानंतर झालेली ती जेवणाची वेळ. तर पाहूया आपल्या जेवणामध्ये काय काय आहे. तर जेवणामध्ये तुम्ही पाहू शकता सलाड आहे, पापड आहे, भाकरी आहे आणि ज्यांना भाकरी नसेल आवडत त्यांच्यासाठी चपाती आहे. आणि आपल्याला व्हेजमध्ये सूप आहे, एक व्हेज भाजी आहे, राईस आहे, आमटी आहे, अजून काय पाहिजे व्हेजमध्ये. आणि नॉनव्हेजसाठी चिकन आहे आणि ह्या दोन्ही लोकांसाठी स्वीट्समध्ये गुलाबजाम आहे. तर एकूण मात्र जेवण मात्र अप्रतिम आहे आणि हे जेवण टोटल आम्ही आमच्या ताटामध्ये कशा प्रकारे सजवलेलं आहे ते पाहूया. तर हे जेवण झाल्यानंतर इथं आईस्क्रीम पण अवेलेबल आहेत, ते पण वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये. एवढंच की ह्याचे चार्जेस आपल्याला थोडेसे वेगळे पे करावे लागतात, हे आपल्या पॅकेजमध्ये इन्क्लूड नाही आहे. तर हे आईस्क्रीम खाल्ल्यानंतर आम्ही निघालो वॉकला आणि खरंच जर सांगायचं झालं तर गावासारखी मात्र फिलिंग आहे. एकूण हा आपला होता पहिल्या दिवसाचा प्रवास आणि आत्ता मात्र पहाट झालेली आहे आणि दुसरा दिवस आहे. आज आपल्याला जायचं आहे. थोडंसं दुःख होते, पण जाता जाता ह्या परिसरामध्ये असलेलं अतिशय सुंदर असं मंदिर आहे जे आपण दर्शन घेऊन जाऊया. या परिसरामध्ये Avi's Village यांनीच एक मंदिर उभारलेलं आहे. सुंदर असं मंदिर आहे. इथे शांतता खूपच आहे, प्रसन्न असं वातावरण आहे, जे की तुम्ही उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर इथे नक्कीच भेट द्या.
तर मंदिराचं छान असं दर्शन घेतल्यानंतर मात्र गावातली आता आठवण आलेली आहे आणि थोडेसे लहान प्रकारचे आपले खेळ आता आठवलेले आहेत. आणि ही मात्र काठी घेऊन चिंच पाडण्याचा आनंद मात्र हा वेगळाच असतो. आणि हा आनंद पण जर तुम्हाला अनुभवायचा असेल तर परत एकदा सांगतो, आवीज विलेजला भेट द्या, जे की कर्जतमध्ये आहे. तर हा होता टोटल अवीज विलेजचा परिसर आणि त्याचा नाईट व्ह्यू, मॉर्निंग व्ह्यू आपण हे सर्व दाखवलेले आहेत तुम्हाला. आणि हे टोटल फिरल्यानंतर, देवाचं दर्शन घेतल्यानंतर वेळ होते ती नाश्त्याची. आणि नाश्त्यामध्ये आपल्याला भुर्जी पाव, मिसळ पाव आणि पोहे आहेत. तर ह्या तिन्ही नाश्त्यांचा तुम्ही आनंद घेऊ शकता. तर जे आपलं पॅकेज होतं ते होतं 5500. त्यामध्ये आपलं स्टे वुडन कॉटेजमध्ये आणि 2 टाईमचं जेवण प्लस 2 टाईमचा नाश्ता हे सर्व येतं. आणि बाकीचं जर कॉटेज आणि विलासची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे त्यावर कॉल करून सर्व माहिती घेऊ शकता. आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चला मग.